मला असं वाटतं की मी जेव्हा उद्याच्या महाराष्ट्राकडे बघतो तर मला त्याच्यामध्ये असीमित शक्ती पाहायला मिळते. महाराष्ट्राला विकासापासून कोणी थांबवू शकत नाही. म्हणजे मी असं म्हणेन की जसं भारताबद्दल आपण म्हणतो तसंच महाराष्ट्राबद्दल, it is an idea whose time has come, nobody can stop. फक्त आता आपल्याला थोडा गुड गव्हर्नन्स द्यायचा आहे. बघा, आज आपण पाहतोय की महाराष्ट्र हा देशाचा स्टार्टअप कॅपिटल झालाय. कोणी बंगलोर म्हणायचं, कोणी हैदराबाद म्हणायचं, पण नुकताच जो सर्वे आला त्याच्यामध्ये देशामध्ये सर्वाधिक स्टार्टअप्स महाराष्ट्रात आहेत, सर्वाधिक युनिकॉर्न्स महाराष्ट्रामध्ये आहे. आता सगळ्यात जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येते, इन्फ्रास्ट्रक्चरचे सगळ्यात जास्त प्रोजेक्ट्स महाराष्ट्रामध्ये होत आहेत, एक्सपोर्टमध्ये महाराष्ट्र आता नंबर 1वर गेलेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पॅरामीटरवर आपण अगदी सोशल पॅरामीटर्स बघितले तरी महाराष्ट्र बदलतोय.